36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
भारतरत्न संविधान निर्माते डॉक्टर भीमराव आंबेडकर यांची 133वी जयंती संपूर्ण जगभर मोठ्या उत्साहाने साजरी करण्यात आली आहे. तमाम भारतवासियांनी भाईचारा निर्माण करून आणि सर्वांनी एकत्र येऊन अनेक ठिकाणी जयंती मोठ्या आनंदाने साजरी केली आहे. तसेच ग्रामीण भागात सुद्धा बाबासाहेबांच्या जयंतीनिमित्ताने रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. या रॅलीमध्ये सर्वांनी सहकार्य केले. अंजनगाव सुर्जी तालुक्यातील मुरादेवी गावामध्ये रॅली काढून मोठ्या उत्साहाने बाबासाहेबांची जयंती साजरी केली आहे. या रॅलीमध्ये कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी रहिमापूर पोलीस स्टेशनचे ठाणेदार विनोद धाडसे यांचे पोलीस स्टेशन हद्दीमध्ये विशेष लक्ष होतं. सर्व महिला, पुरुष, लहान बाळांनी या रॅलीमध्ये सहभाग घेतला होता. गावकऱ्यांच्या आणि पोलिसांच्या सहकार्याने बाबासाहेबांची जयंती आनंदाने संपन्न झाली आहे. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी मंगेश इंगळे, अमरावती.